Seat number eleven A. गुरुवारी रात्रीपासून हा सीट नंबर सगळ्या जगभरात चर्चेत आहे. याचं कारण म्हणजे अहमदाबाद लंडन विमान क्रॅश झालं. यातल्या दोनशे बेचाळीस प्रवाशांपैकी दोनशे एक्केचाळीस जणांचा मृत्यू झाला. जीव वाचला तो फक्त एका प्रवाशाचा, रमेश विश्वासकुमारचा. रमेश विश्वासकुमार seat number eleven A वर बसला होता जेव्हा अपघात झाला. त्यानंतर रमेश अपघात झाला त्या ठिकाणावरून चालत बाहेर आला. त्याला छातीला आणि चेहऱ्याला जखमा झाल्या होत्या, पण त्याचा जीव वाचला. आपण विमानातून बाहेर फेकलो गेलो, त्यामुळे आपला जीव वाचल्याचं रमेशने सांगितलं आणि सगळीकडे चर्चा सुरू झाली ती म्हणजे विमानातलं सगळ्यात सेफेस्ट सीट कुठलं असतं याची. इलेव्हन ए हे विंडो सीट होतं. इलेव्हन ए हे इकॉनॉमी क्लासमधलं सीट होतं. बऱ्याच बोईंग विमानांमध्ये हे सीट मोस्ट हेटेड सीट म्हणून ओळखलं जातं, पण याच सीटवर बसलेल्या प्रवाशाचा जीव वाचला आणि विमानात कुठलं सीट सेफ असतं, कुठल्या सीटवर अपघाताचा धोका कमी असतो किंवा अजिबातच नसतो, हा प्रश्न विचारला जाऊ लागला. याच प्रश्नाचं उत्तर पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय BolBhidu. Seat number eleven A वर बसलेल्या प्रवाशासोबत काय झालं तर त्यानं दिलेल्या माहितीनुसार अपघात झाला तेव्हा तो विमानातून फेकला गेला, कारण त्याचं सीट एमर्जन्सी एक्झिट डोअरच्या अगदी जवळ होतं. बाहेर फेकला गेल्यामुळे तो स्फोटात किंवा आगीत होरपळला गेला नाही आणि सुखरूप राहिला. मग लगेच चर्चा झाली, सीट नंबर इलेव्हन ए सगळ्यात सेफ, पुढच्या वेळी विमानातून जाणार तेव्हा याच सीटवर बसणार. पण रमेशचा जीव वाचला असला तरी सीट नंबर इलेव्हन एला सेफेस्ट सीट म्हणता येत नाही. मग विमानातली सगळ्यात सेफ सीट कुठली हे जाणून घेण्यासाठी आपल्याला या आधीच्या अपघाताच्या घटनांचा तुलनात्मक अभ्यास करावा लागेल. अमेरिकेचं फेडरल एव्हिएशन ॲडमिनिस्ट्रेशन आणि टाइम मॅगझिन यांनी विमानातल्या सीट्सच्या सेफ्टीचा तुलनात्मक अभ्यास केलाय. या अभ्यासावरून त्यांनी निष्कर्ष काढलाय की विमानाचा मागचा भाग हा सर्वात सुरक्षित असतो. अपघातात या भागातल्या सीट्सवर बसणारे प्रवासी इतर प्रवाशांपेक्षा चाळीस टक्के जास्त सेफ असतात. विमानाच्या पंखाचा मागचा भागही सेफ मानला जातो. हा भाग बॅलन्स इम्पॅक्ट झोनमध्ये असतो, ज्यामुळे तुलनेनं सेफ असतो. पंखाच्या समोरचा भाग हा थोडा कमी सुरक्षित मानला जातो, कारण इथं विमानाचे फ्युएल टँक्स असतात. त्यामुळे अपघात झाल्यानंतर जर या टँक्सचा स्फोट झाला तर इथल्या प्रवाशांना धोका निर्माण होतो. हीच गोष्ट अहमदाबादमध्ये क्रॅश झालेल्या boeing seven eight seven सोबत सुद्धा घडली. दोन्ही फ्युएल टँक्स पूर्ण क्षमतेने भरलेले होते, त्याचा स्फोट झाला आणि जीवितहानीचा आकडा वाढला. आता पुन्हा येऊ सुरक्षेकडे. विमानाचा समोरचा भाग, ज्याला नोज फ्रंट म्हणतात, तो सर्वात कमी सुरक्षित असतो. कोणत्याही अपघातात या भागाला नुकसान पोहोचण्याची शक्यता सगळ्यात जास्त असते. बहुतेक मोठ्या विमानांमध्ये पंधरा ते पंचवीस या रांगांमधल्या सीट्स तुलनेनं अधिक सुरक्षित मानल्या जातात. तसंच एक्झिट डोर्स जवळच्या सीट्सही सुरक्षित मानल्या जातात, पण काही विशिष्ट परिस्थितीतच. अहमदाबादच्या विमान अपघातात वाचलेला एकमेव प्रवासी रमेश विश्वासकुमार सुद्धा एक्झिट डोअर जवळच्या सीटवर बसला होता आणि त्यामुळेच तो बचावला. विमानातल्या प्रत्येक रांगेतल्या सीट्सचे तीन प्रकार असतात, विंडो सीट, मिडल सीट आणि आईल सीट.
रमेश विंडो सीटवर बसला होता म्हणून ते सीट सेफेस्ट होतं का? तर नाही. या सीट्समध्ये सुरक्षिततेचा थोडाफार फरक असतो. मिडल सीट ही विंडो सीट आणि आईल सीटपेक्षा थोडी जास्त सुरक्षित मानली जाते, कारण विमानाचा अपघात झाला तर अशा वेळी मिडल सीटवर तुलनेनं कमी इम्पॅक्ट पडतो. पण म्हणून मिडल सीट पूर्ण सुरक्षित होते का? तर आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे एक्झिट रोवरच्या आईल सीट्सवरून इमर्जन्सी सिच्युएशनमध्ये लगेचच बाहेर पडता येतं, त्यामुळे या सीटसुद्धा सुरक्षित ठरतात. अर्थात विषय त्यावेळेस नेमकं काय घडतंय याचा असतो. थोडक्यात काय तर पंधरा ते पंचवीस या रांगांमधल्या मिडल सीट्स आणि एक्झिट रोवरच्या म्हणजेच पंखांच्या थोड्या पुढच्या आणि मागच्या सीट्स या विमानातल्या सेफ सीट्स मानल्या जातात. आता यात अपघातांच्या दृष्टीनं आणखी एक मुद्दा विचारात घ्यावा लागतो, तो म्हणजे क्रॅश सिच्युएशनमध्ये विमानाच्या मागच्या भागातले सीट्स सेफ असतात. विमानाला आग लागली तर पंखांपासून लांब असलेले सीट्स सुरक्षित असतात. जर विमानातून लवकर बाहेर पडायचं असेल तर एक्झिट रो किंवा त्याजवळच्या सीट्स फायद्याच्या असतात. पंखांजवळच्या सीट्समुळे टर्ब्युलन्स टाळता येत असला तरी टर्ब्युलन्स सेफ्टी म्हणजे क्रॅश सेफ्टी नसते. जर मेडिकल इमर्जन्सी असेल तर पहिल्या रोमधल्या सीट्स सेफ ठरतात, कारण इथं क्रू मेंबर लवकर पोहोचतात. थोडक्यात प्रत्येक सिच्युएशन नंतर कुठलं सीट सेफ आहे याची मापकं बदलतात. पॉप्युलर मेकॅनिक्स या मॅगझिननं दोन हजार सात साली विमानांच्या सुरक्षिततेचा अभ्यास केला होता. हा अभ्यास गेल्या छत्तीस वर्षातल्या विमानाच्या क्रॅश डेटावर आधारित होता. या अभ्यासातून समोर आलं होतं की विमानाच्या रिअर थर्ड म्हणजे मागच्या भागात बसलेल्या प्रवाशांचा जीव वाचण्याची शक्यता एकोणसत्तर टक्के होती, तर फ्रंट थर्ड म्हणजेच समोरच्या भागात बसलेल्या प्रवाशांची वाचण्याची शक्यता एकोणपन्नास टक्के होती. याशिवाय फेडरल एव्हिएशन ॲडमिनिस्ट्रेशन आणि नॅशनल ट्रान्सपोर्टेशन सेफ्टी बोर्ड यांच्या अभ्यासानुसार टेक ऑफ आणि लँडिंग क्रॅशवेळी विमानाच्या मागचा भाग तुलनेत थोडा जास्त सुरक्षित असतो, तर विमानाच्या पंखांजवळच्या मिडल सीट्स या क्रॅशमध्ये सेंटर ऑफ ग्रॅव्हिटीमुळे काहीशा सुरक्षित असू शकतात. आता विमानाच्या प्रकारानुसारही सीटची सेफ्टी लेवल बदलत जाते. तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार बोईंग विमानात पंचवीस ते पस्तीस या रांगांमधल्या मिडल सीट्स या सेफ सीट असतात, तर एअरबस विमानात पंधरा ते पंचवीस या क्रमांकांच्या रांगांमधल्या मिडल सीट्स सुरक्षित मानल्या जातात. बाकीच्या विमानातल्याही मागच्या भागातल्या सीट्स या तुलनेनं सुरक्षित मानल्या जातात. पण तज्ज्ञांचा सल्ला आहे की जर लांब पल्ल्याची इंटरनॅशनल फ्लाईट असेल तर मागच्या बाजूच्या मिडल सीट्स निवडणं सुरक्षित आहे. जर कमी पल्ल्याची डोमेस्टिक फ्लाईट असेल तर एक्झिट रोवरच्या किंवा मागच्या बाजूच्या विंडो सीट घेणं सेफ आहे. जर विमानाचा टर्ब्युलन्सचा प्रॉब्लेम टाळायचा असेल तर पंखांजवळची मिडल सीट सगळ्यात जास्त सुरक्षित आहे, पण एमर्जन्सी सिच्युएशनमध्ये मागच्या भागातल्या मिडल सीट्स तुलनेनं जास्त सेफ असतात. आता सगळ्या शक्यता आजवर झालेला अभ्यास या सगळ्यांचा एकत्रित विचार केल्यावर समोर येतं की विमानाच्या मागच्या भागातल्या आणि पंखांजवळच्या सीट्स या इतर सीट्सपेक्षा तुलनेनं जास्त सुरक्षित असतात. तसंच एमर्जन्सी एक्झिट जवळची सीटही सुरक्षित मानली जाते.
प्रवाशांच्या अनुभवावरून दिसून आलंय की विमानाच्या पुढच्या भागातल्या सीट्स या जास्त आरामदायी असतात. या सीट्सवर टर्ब्युलन्सचा इफेक्ट कमी असतो, त्यामुळेच फर्स्ट क्लास आणि बिझनेस क्लासच्या सीट्स या समोरच्या भागात असतात. पण कम्फर्ट जास्त असला तरी विमान अपघाताच्या वेळी सगळ्यात जास्त धोका या विमानाच्या पुढच्या भागात येणाऱ्या सीट्सलाच असतो, असंही अभ्यासातून समोर आलंय. इथं एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, ती म्हणजे कोणत्याही विमानाची क्रॅश होण्याची शक्यता प्रचंड कमी असते. प्रत्येक दहा लाख फ्लाईट्समध्ये एका फ्लाईटचा अपघात होतो अशी आकडेवारी आहे. त्यामुळे तुम्ही कुठल्या सीटवर बसला आहात यापेक्षा तुम्ही सीट बेल्ट लावला आहे की नाही, सेफ्टी डेमो घेतलाय की नाही, तसंच एमर्जन्सी सिच्युएशनमध्ये शांत डोकं ठेवून निर्णय घेताय की नाही या गोष्टी महत्त्वाच्या असतात. विमानाचे पायलट्सही हेच सांगतात, टेक ऑफ आणि लँडिंग दरम्यान सीट बेल्ट व्यवस्थित लावणं हाच सुरक्षित राहण्याचा सर्वोत्तम उपाय. विमानाचे नव्वद टक्के सेफ्टी फॅक्टर्स हे सीट कुठलं आहे यापेक्षा पायलट, टेक्निकल स्टाफ, विमानाचं मेंटेनन्स आणि एमर्जन्सी ड्रिल्स यावर अवलंबून असतात. तसंच जर एखादा अपघात झालाच तर प्रवाशाचा जीव वाचणार की नाही हे सीटऐवजी त्या अपघाताच्या परिस्थितीवर अवलंबून असतं. म्हणूनच टेक्निकली विमानात कोणतीच सीट सेफ सीट नसते. कुठलं सीट सेफ ठरणार हे पूर्णपणे शक्यतांवर आणि त्यावेळच्या परिस्थितीवर अवलंबून असतं. पण तरीही काळजीचा उपाय म्हणून आपल्या प्रवासाचा पल्ला ओळखून सीटची निवड करता येते. अर्थात खेळ असतो तो शक्यतांचा. तुम्ही विमान प्रवास करताना कोणत्या सीटची निवड करता? तुम्हाला कोणतं सीट सेफ वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.